असा छान दुधी आणलाय, तर हा दुधी मी सोलून किसून घेणार आहे आणि आज तुम्हाला मी दुधीच्या पौष्टिक वड्या करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी आधी पहिल्यांदा हा सोलून किसून घेते आणि मग पुढची कृती तुम्हाला दाखवते. तर हा आपण दुधी किसून घेतला आहे, तर त्यामध्ये आपण साहित्य घालूया. ही प्रथम मी भरपूर जरा बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे. आता आपण हळद घातली, हळद, लाल तिखट, नंतर हिंग, हिंग, धन्याची पावडर घातली, जिरा पावडर घातली चमचाभर, चवीप्रमाणे मीठ. एकदम पौष्टिक अशा आपल्या वड्या होणार आहेत. चवीप्रमाणे मीठ, चिमूटभर साखर, चवीप्रमाणे चिमूटभर साखर. खाण्यासाठी चाट मसाला. हे मसाले आपले सगळे घालून झाले आहेत. आता आपण याचं छान कुस्करून घेऊया. हे मसाला सगळ्या या दुधीला व्यवस्थित लावून घेऊया. थोडे तीळ टाकणार आहे, थोडे तीळ वरून पण लावणार आहे वड्यांना, तीळ छान लागतात. तर हे पाणी सुटेल, या या पाण्यातच आपण पीठ भिजवणार आहोत. आता पीठ मी ह्याच्यात ज्वारीचं पीठ घालणार आहे, एक वाटीभर ज्वारीचं पीठ घालणार आहे. वाटीभर ज्वारीचं पीठ घातलंय आणि एक चमचाभर बेसन घालणार आहे. बेसनानं एक खमंगपणा येतो त्याला छानपैकी असा. असं आता हे मी पीठ घातलंय. लागलं तर थोडं आपण ज्वारीचं पीठ वाढवू शकतो. हे असं आपण व्यवस्थित पुन्हा मळून घेणार आहोत. याला पाण्याचा वापर आपण करायचा नाहीये. तेल घालणार आहे याच्यात चमचाभर. एकदम असा हेल्दी नाश्ता, नाश्त्याला चालतील, अशाच खायला चालतील, भा जेवणाबरोबर चालतील ह्या वड्या. हे बघा कसं सुंदर पाणी वगैरे त्याला आपणच पाणी सुटतं, त्याच्यामुळे आणखीन काही वेगळं करायला लागत नाही. आपण याची चव बघू शकतो, काही मीठ तिखट जर कमी झालं असेल तर तेही बघू शकतो.
आपलं हे सगळं छान मिश्रण तयार झालेलं आहे. आलं लसूण घातली याच्यात तरीही चालते, पण मी आत्ता घातलं नाही आहे. तर हे चमचाभर मी तेल घालणार आहे त्याच्यात. त्यामध्ये पण इनो घालणार आहोत. पीठ एवढंच घालणार आहे. पीठ आपण हे बघा, महत्त्वाचं म्हणजे याच्यात पीठ फार घातलेलं नाही आहे, कमीत कमी पीठ हे घातलेलं आणि दुधी जास्त आहे, त्यामुळे पौष्टिक, एकदम पौष्टिक अशा ह्या वड्या होणार आहेत. तर मी याच्यात इनो घालणार आहे. मी याच्यात हलकेपणा येण्यासाठी म्हणून छोटा चमचा इनो घालणार आहे. तो ॲक्टिवेट करण्यासाठी थोडं मी पाणी घालणार आहे वर. तर हे आपण सगळं मिश्रण मळून ह्या ग्रीसिंग केलेल्या डब्यात घालणार आहोत. आणि इकडे मी लाईटचा कुकर आहे तो गरम होत ठेवला आहे, त्याच्यात आपण वड्या वाफवायला ठेवणार आहोत. तर हे व्यवस्थित सगळं मिक्स करून घेते, कारण इनोचं जर इनो किंवा सोडा जर एका ठिकाणी राहिला तर त्याचे डाग पडतात, लाल डाग येतात. त्याच्यामुळे हे आपण व्यवस्थित मळून घेणं गरजेचं असतं. व्यवस्थित फेटून घ्यायचं. तर आपण हे मिश्रण या डब्यात लावणार आहोत. ग्रीसिंग केलेल्या डब्यात हे मिश्रण लावणार आहोत आणि वड्या एक दहा मिनटं वाफवून घेणार आहोत की आपल्या वड्या तयार. ह्या अशाच फोडणीला टाकून खाल्ल्या तरी चालतील, कच्च्या खाल्ल्या तरी चालतील, कशाही खाल्ल्या तरी त्या पौष्टिकच आहेत. असं आता मी नेहमी थोडंसं टॅप करायचं, म्हणजे कुठे जर हवा असेल तर ती जाते निघून. आणि गरम पाण्यातच ठेवायचं, म्हणजे ते पटकन वरती येतं, नाहीतर वेळ लागतो. प्रीहीट जसं आपण ओव्हन प्रीहीट करतो, कढई प्रीहीट करतो, तसंच हे प्रीहीट करून घ्यायचं. ते मी असे वरून पसरणार आहे. दिसतात छान. आणि वड्या आपण फोडणीला टाकल्या किंवा शालो फ्राय केल्या किंवा तळल्या तरी त्याच्यावर त्या सुंदर लागतात खायला.
आपलं सेट झालं आहे व्यवस्थित. आता मी या वाफवून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. मला दुधीची वडी शिजत ठेवलेली दाखवली होती, ती आता छान अशी शिजलेली आहे. आता आपण त्याचे छोटे छोटे भाग करूया. मोठ्या मोठ्या वड्या केल्या तरी चालतील, पण आत्ता मी फक्त फोडणीला टाकून तुम्हाला दाखवणार आहे. या आपण शालो फ्राय करू शकतो, डीप फ्राय करू शकतो, जसं आपल्याला कसं हवं असेल तसं आपण हे करू शकतो. पण आत्ता मी छोट्या छोट्या करून फक्त फोडणीला टाकून तुम्हाला दाखवणार आहे. या अशा आता मी छोटे भाग करते. हे बघा, एकदम सुंदर झाली आहे बघा, हलकी फुलकी आणि छान अशी वडी झाली आपली. अशा वड्या फोडणीला टाकण्यासाठी मी दोन चमचे तेल घातलंय. तेल चांगलं तापलं. शालो फ्राय चालतात, डीप फ्राय चालतात, आपल्याला हवी तशी आपण खाऊ शकतो ही वडी. अशीच खाल्ली तरीही छान लागते. तर मी हे जिरं टाकलंय, मोहरी टाकते, हिंग, हिंग ह्याला व्यवस्थित हवा, या गोष्टींना हिंग चांगला लागतो व्यवस्थित. आणि हे मी पांढरे तीळ घालणार आहे. तीळ वडीतही घातलेत आणि आता हे वरूनही घालणार आहे. दिसतातही छान आणि लागतातही छान. आता हे कढीपत्ता घालणार आहे. आता ही आपली अशी छान फोडणी तयार झाली आहे. त्यावर आता मी या वड्या टाकणार आहे. हे बघा, असं टॉस करून घ्यायचं. दोन मिनिटात आपल्या या वड्या तयार. अशा डिशमधून खायला सुद्धा या वड्या छान लागतील, नाश्त्याला सुद्धा. पुन्हा एकदा अशा टॉस करून घ्यायच्या. खूप सुंदर लागतात ह्या वड्या आणि एकदम पौष्टिक. त्याच्यात खोबरं कोथिंबीर घातली की आपली डिश तयार खाण्याला. वरून खोबरं घालायचं आणि डिश सर्व करायची.
भोपळ्याची पौष्टिक खमंग खुसखुशीत अशी वडी खाण्यासाठी तयार झालेली आहे. ही आपण नाश्त्याबरोबर नाश्त्यासाठी म्हणून खाऊ शकतो, जेवणासाठी म्हणून म्हणजे भाजी म्हणून सुद्धा खाऊ शकतो. बारीक चुरून फोडणीला टाकली तरी चालेल, शालो फ्राय चालेल, कसं आपल्याला डीप फ्राय हवी तर डीप फ्राय करावी. अगदी अशीच कच्ची खायची म्हटली तरीही ती छान लागेल आणि महत्त्वाचं म्हणजे भरपूर पौष्टिक आहे. नक्की हा व्हिडिओ माझा बघा आणि तुम्हीही तुमच्या किचनमध्ये करून बघा आणि आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.